श्री महंत राम भारती गुरु महाराज यांची दैनिक नेतानगरी कार्यालयास भेट. आगामी विधानसभा निवडणूक दक्षिण नांदेड मतदारसंघातून लढवणार. आपण पाहत आहात Neta Nagari news channel. Neta Nagari news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नांदेड, आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्री महंत राम बापू गुरु महाराज, श्री दत्त संस्थान, मोहनपूर, वाहेगाव, तालुका जिल्हा नांदेड यांनी कल्याणनगर नांदेड येथील दैनिक नेतानगरीच्या कार्यालयास भेट दिली. यावेळी नेतानगरीचे मुख्य संपादक विजयकुमार शितळे आणि विभागीय प्रतिनिधी मिलिंद मुळे यांची उपस्थित होती. भेटीनंतर लगेच श्री महंत राम भारती गुरु महाराज यांना संपादक विजयकुमार शितळे यांच्या हस्ते पुष्पमाला घालून स्वागत करण्यात आले. यावेळी दैनिक नेतानगरीशी प्रतिक्रिया देताना गुरु महाराज म्हणाले की, लवकरच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन भारतीय जनता पार्टीमधून निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. तेव्हा अनुयायी व कार्यकर्त्यांचा विचार करून नांदेड दक्षिण मतदारसंघातून लढण्याची संधी देण्याची मागणी करणार असल्याचे सांगितले. तसेच नेतानगरीच्या कार्यालयास त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी सामाजिक कार्यकर्ते बाळू सातोरे, बालाजी भोसले, गणेश बोकारे, आनंदा बोकारे, हरी डाके, केशव टिमके वाहेगाव, हरिनारायण डाके आदी उपस्थित होते.